दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 21वा दीक्षांत समारंभ गुरुवारी 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठाच्या दीक्षांत मैदानात होणार असून यावेळी एकूण 10,955 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. याचबरोबर 89 संशोधक विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी तर 59 विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकं देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. या दीक्षांत समारंभाला राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, गोवा उच्च शिक्षण परिषदेचे उपाध्यक्ष डॉक्टर गोपाल मुगेरिया हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी या मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार आहे. गुरुवारी सकाळी 10:30 वाजता प्रशासकीय इमारतीपासून ते दीक्षांत मंडपापर्यंत दीक्षांत मिरवणूक निघणार आहे. परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे हे ज्ञानदंड हाती घेऊन मिरवणुकीच्या अग्रभागी असणार आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात होईल. या समारंभात वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखा, मानव विज्ञान विद्याशाखा, आंतरविद्याशाखा, विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांना पदवी देऊन सन्मानित करण्यात येईल. हा दीक्षांत समारंभाचा कार्यक्रम झाल्यानंतर महाविद्यालयांना पदवी प्रमाणपत्र वाटप केलं जाणार आहे. यासाठी विद्यापीठ परीक्षा विभागानं खास सोय केली आहे. दीक्षांत समारंभासाठी पदवी ग्रहण करणारे स्नातक, अधिष्ठाता, मान्यवरांना बाराबंदीचा पोशाख राहणार आहे. गळ्यामध्ये उपरणंही राहणार आहे. सुवर्णपदकं पटकावणाऱ्यांमध्ये मुलींची संख्या लक्षणीय आहे. या पत्रकार परिषदेस प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, वित्त आणि लेखाधिकारी सीए महादेव खराडे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.